खासदार आमदार तुपाशी, कार्यकर्ते उपाशी. जनसुराज्यच्या बिलवर टेकडी मेळाव्यातील धक्कादायक प्रकार, कार्यकर्ते नाराज, गावोगावचे म्होरके आले अडचणीत. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारात पन्हाळा तालुक्यातील जनसुराज कार्यकर्त्यांसाठी पन्हाळा तालुक्यातील बिलवर टेकडी येथील एका हॉलमध्ये जनसुराज कार्यकर्ता मेळाव्याचं आणि भोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाकाहारी आणि मांसाहारी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या मेळाव्यासाठी खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि आमदार विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला. संख्याबळ दाखवण्यासाठी गावोगावच्या म्होरक्यांनी वाहने करून कार्यकर्त्यांना बिलवर टेकडीवर नेले. कार्यकर्त्यांचा उत्साह देखील अमाप होता, पण अपेक्षेपेक्षा जास्त कार्यकर्ते आल्यामुळे हजारो कार्यकर्त्यांना उपाशीपोटी माघारी यावं लागलं. जेवणाचा अंदाज चुकल्यामुळं ही घटना घडली. त्यामुळं संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी खासदार आमदार तुपाशी आणि कार्यकर्ते उपाशी अशी भावना व्यक्त केली. नेलेल्या कार्यकर्त्यांना पदर खर्चानं जेवण देण्याची वेळ आली, त्यामुळं मेळावा अंगलट आल्याची भावना अनेक म्होरक्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर Maharashtra Janman Vartaशी बोलताना व्यक्त केली. तीन तीन खासदार आणि एक आमदार उपस्थित असणाऱ्या मेळाव्यात कार्यकर्त्यांची जेवणाची व्यवस्था होत नसेल तर मतदारसंघाचा विकास काय करणार, अशी भावना देखील कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. दरम्यान या मेळाव्याचा निवडणूक खर्च खासदार संजय मंडलिक की खासदार धैर्यशील माने यांच्या निवडणूक खर्च खात्यात पडणार, अशी चर्चा देखील घटनास्थळी होती. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.